सियाराम शॉप घेऊन आलंय विशेष ऑफर. 4999 रुपयांच्या खरेदीवर आकर्षक भेटवस्तू आणि 9999 रुपयांच्या खरेदीवर साऊंड बार. संगमनेर शहरातील सियाराम ब्रँडचे सर्वात मोठे वस्त्रदालन, ज्यामध्ये आहे ब्रँडेड कपडे, suiting, shirting, readymade, jeans, trousers सर्व काही एकाच छताखाली. कपड्यांबरोबरच शिलाईची देखील उत्तम सुविधा. चला तर मग आजच भेट द्या सियाराम शॉपला. ठिकाण दत्तशिला कॉम्प्लेक्स, मालपाणी प्लाझासमोर, जाणता राजा रोड, संगमनेर. मोबाईल 9420106420. देवेंद्र फडणवीस यांच्या काळामध्ये महाराष्ट्र रसातळाला गेलाय. अख्खा महाराष्ट्र नाचवण्याचं काम फडणवीसांनी केलंय. देवेंद्र पर्व हे म्हणजे नुसतं षडयंत्र कपटनीतीचं नसून तर देवेंद्र पर्व हे राजकीय नीतिमूल्यांच्या ऱ्हासाचं पर्व म्हणून ओळखलं जाईल. इतकं महाराष्ट्राचं नुकसान फडणवीसांनी केलंय, अशी घणाघाती टीका शिवसेना ठाकरे गटाच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांनी केली आहे. धर्माच्या आडून गलिच्छ राजकारण केलं जात आहे. जो कोणी त्यांच्या राजकारणात अडसर ठरणारा वाटतो ते त्याच्यावर ED, CBI, election commission या स्वायत्त संस्थेचा वापर करून कारवाई करतात, असंही अंधारेंनी म्हटलंय.
देवेंद्रजी म्हणाले माध्यमांच्या समोर, इकडे डिजिटल आणि प्रिंट माध्यमांची लोक बसली असतील, त्यांनी कृपया नोंद घ्यावी. तेच म्हणाले होते, राष्ट्रवादीशी युती नाही नाही नाही, अपधर्म नाही, शाश्वत धर्म नाही, कधीही नाही, एक वेळ अविवाहित राहणं पसंत करू, पण नाही नाही नाही. जरा तरी शब्द पाळावा. अरे रामाचे अनुयायी म्हणून घ्यायचंय ना, राम काय होते, तुम्ही काय आहात, की रामाने सांगितलं तर तुम्ही शब्द तरी पाळायचा. जे देवेंद्रजी असं म्हणाले की राष्ट्रवादीशी युती नाही नाही नाही, तेच देवेंद्रजी पहाटे एकदा, भर दुपारी एकदा, दोन दोन वेळा लव्ह मॅरेज करतात, दोन दोन वेळा. काय काय राजकारण आहे. मुळात मराठा ओबीसीचा वाद हा भाजपला स्वतःच्या फायद्याचा वाद वाटतोय. एकीकडे तुम्ही विचार करा, एकीकडे फडणवीस असं सांगतात की आमचा डीएनए ओबीसीचा आहे. जर फडणवीसांचा डीएनए ओबीसीचा असेल तर ओबीसी असणारे विनोद तावडे फडणवीसांनी का बरं त्यांना इथून विस्थापित केलं? बिचारे तावडे फडणवीसांच्या तावडीत न सुटले आणि आता दिल्लीत सेटल झाले. ओबीसीचा डीएनए आमचा आहे असं सांगणारे फडणवीस यांनी बावनकुळेंची काय अवस्था केली की बावनकुळेंना आता गुबू गुबू आणि होला हो करण्याशिवाय दुसरा मार्गच उरलेला नाही. ओबीसी असणाऱ्या पंकजा मुंडे यांचं अख्खं राजकारण संपवायचं पाप फडणवीसांनी केलं. ओबीसीचा कुठला मुद्दा फडणवीसांनी तडीस नेला म्हणून ओबीसींनी फडणवीसांच्या मागे लागावं. उलट ओबीसींना असुरक्षिततेच्या गर्तेत आणून सोडलं, कारण आपल्याला सांगतात की नाही आम्ही ओबीसींना धक्का लागू देणार नाही. अरे पण एकीकडे आम्ही मराठ्यांना आरक्षण देऊच असं म्हणणारे एकनाथ शिंदे आणि बघू कसं आरक्षण मिळतंय असं म्हणणारे छगन भुजबळ, हे दोनही लोक फडणवीसांनी फोडून आपल्यासोबत घेतलेत ना.
कुणीतरी एखाद्या धाडसाने उठून सांगावं लागेल की होय, देवेंद्र फडणवीसांच्या काळात हा महाराष्ट्र रसातळाला गेलाय, देवेंद्र फडणवीसांच्या काळात हा महाराष्ट्र नासवला गेलाय. अख्खा महाराष्ट्र. देवेंद्र पर्व हे नुसते षडयंत्राचे, कपटनीतीचे नाही, तर देवेंद्र पर्व हे राजकीय नीतिमूल्यांच्या ऱ्हासाचे पर्व म्हणून ओळखले जाईल. इतकं महाराष्ट्राचं नुकसान फडणवीसांनी केले. राजे हो, ह्या सगळ्यांमध्ये दरवेळेला धर्मामध्ये आणताय, दरवेळेला धर्मामध्ये आणताय. आणि काय होते माहितीये का, जो कुणी बोलेल त्याच्यावर ईडी लावतात, सीबीआय लावतात. माझी पाठी कोरी आहे, माझ्यावर काही त्यांना ईडी लावता येत नाही, सीबीआय लावता येत नाही. मग त्यांची माझ्या संबंधाने काही वेगळी नाटकं सुरू होतात. त्यांना वाटतंय की अशा काही भ्रमाने मी भ्रमित होईल, मी घाबरून जाईल, पण त्यांना माहीत नाही मी चळवळीत नाही आली. गेली 15-20 वर्ष चळवळीत फार ताकदीने काम केले, त्यामुळे त्यांच्या पैत्रेबाजीला अजिबात बळी पडत नाही. आपल्याला काय, आपल्याला नुसतं येड्यात काढा कार्यक्रम चालू आहे. त्यांचा राडा आहे, आपल्याला येड्यात काढा आहे. आपण येड्यागत एकमेकांना भांडतोय. मराठी ओबीसीना भांडतायत, ओबीसी मराठ्यांना भांडतायत, आणि दोघांनाही सरकार झुलवत ठेवतंय. मराठ्यांच्याही लक्षात येत नाही की आपल्याला चुना लावला जातोय, आणि ओबीसीच्याही लक्षात येत नाही की आपल्याला शुद्ध वेड्यात काढलं जातंय. त्यांना माहिती आहे गेल्या 2.5-3 वर्षात महाराष्ट्रातला कुठलाच विषय त्यांनी मार्गी लावला नाही. ना अंगणवाडी सेविकांचा, ना आशा वर्करचा, ना पेन्शनरचा, ना नोकर भरतीचा, ना कंत्राट भरतीचा, ना बेरोजगारीचा, ना महागाईचा, ना महिला सुरक्षेचा, ना शेतकऱ्यांचा, ना शाळांचा, कुठल्याच मुद्द्यावरती काम झालं नाही. सगळ्या मुद्द्यांवर सपशेल अपयशी ठरलेले फडणवीस जेव्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरतील आणि लोक त्यांना प्रश्न विचारतील तर लोकांच्या लक्षातच राहू नये की कशावर प्रश्न विचारायचा. त्याच्या आधीच लोकांच्या डोक्यात आरक्षणाचं भूत लावून द्यायचं, भांडत राहा काय भांडायचे ते.
सिंदखेड राजा ते मुंबई अशी मातृतीर्थपासून सुरू झालेली मुक्त संवाद पदयात्रा शिवतीर्थपर्यंत असणार आहे. ही पदयात्रा शिवसेनेच्या उपनेत्या सुषमा अंधारे यांच्या नेतृत्वाखाली पार पडत असून राज्यभर फिरत असताना अंधारे ह्या पाथर्डी शहरात दाखल झाल्या. यावेळी शहरातील अजंठा चौकामध्ये सभेचं आयोजन केलं गेलं. या पदयात्रेचं तालुका शिवसेनेच्या वतीनं जंगी स्वागत झालं. तर जेसीबीच्या साहाय्यानं पदयात्रेवर फुलांची उधळण केली गेली. शिवसेनेचे जिल्हाप्रमुख राजेंद्र दळवी, तालुका प्रमुख भगवान दराडे, शिवशंकर राजळे, नवनाथ चव्हाण, बाबासाहेब ढाकणे, भाऊसाहेब धस, सविता भापकर, रत्नमाला उदमले, आरती निऱ्हाळी यांची यावेळी उपस्थिती होती. अमोल कांकरियासह Mukund Lohia, C news Marathi, Pathardi.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.